एवढं भीती वाटते.
आणि चूक तर नाही केली ना ऑपरेशन करून, असं पण कधी कधी वाटतं.
हा, खूप बऱ्याच वेळा वाटलं मला.
आई ना ॲक्च्युअल प्रोसेस दाखवते आपल्याला सांजुरा कसा वलवायचा याची.
हम्म.
आणि दोन प्रकारचे असतात, एक सांजुरा गव्हाच्या याचा असतो.
गहू भाजून
कितीला येते? 10.
8 दिवस तिलचीला काही जर झालं तर मला विचारा, इतक्या चविष्ट लागते त्या कडक कुग.
होय, आता बघू आपण आपल्या कशा होतात ते.
होय. होय.
हाय, हॅलो, नमस्कार. आपल्या चॅनलवरच्या आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये मी वर्षा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज guruvar आणि शेवटचा guruvar आहे हा उद्यापनाचा, मार्गशीर्ष महिन्यातला. आणि मेन गोष्ट म्हणजे आज आमच्या गावाकडे सुद्धा येळावस असते आणि खूप छान सेलिब्रेशन असते येळावसाचं. शेतात जाऊन सगळे आंबील, उंडे आणि भजी अशा बऱ्याच गोष्टी. गेल्या वर्षी मी गावी होते आणि हे गडचिरोलीला होते, पण यावर्षी यांचं ऑपरेशन झाल्यामुळे आम्हाला जाणं पॉसिबल झालं नाही, कारण टाके वगैरे आणखी ते काढायचे आहेत, त्यामुळे आम्ही गेलो नाही आहोत. आणि आज आपल्याला माझे संकल्पयुक्त guruvar तर सुरूच आहेत, पण आज मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा guruvar आहे आणि उद्यापन पण आपल्याला करायचं आहे. मी आमच्या मराठवाड्यात जसं उद्यापन करतात त्या पद्धतीने करणार आहे. तर तुम्ही पाहिलंच पुढे, तर त्यासाठी काही साहित्य पण आणायचं आहे मला, जसं की पूजेचं साहित्य काल आणायचं होतं, पण काल रात्री खूप उशीरपर्यंत काम घरातलं आणि काल ते झालंच नाही पॉसिबल, त्यामुळे मग आता पूजेचं साहित्य, काही फळं आणायचे आहेत आणि पुस्तकं वगैरे वाटली जातात, 7, 11 असा जो आकडा तुम्हाला यथाशक्ती शक्य आहे तो, त्यानंतर फळं या गोष्टी आणायला जायचं. तर आणि प्रसादासाठी आज वेगळा बेत आहे नाही.
हम्म.
प्रसादाला काय बनवायचं आपल्याला?
गऱ्याच्या तेलच्या.
तेलच्या. आई म्हणली आज ना शेवटचा guruvar आहे, गोडाचं झालं पाहिजे, जर पुरणच घालावं असं काही नाही, तेलच्या पण एक वेगळा थोडा पदार्थ पण वेगळा होईल आणि देवाला नैवेद्यासाठी पण.
हं, हं, हं. खूप छान. दोन्ही बी साजरं.
हां, त्यामुळे आई ना ॲक्च्युअल प्रोसेस दाखवते आपल्याला सांजुरा कसा वलवायचा याची.
होय. हम्म.
आणि दोन प्रकारचे असतात, एक सांजुरा गव्हाच्या याचा असतो.
गहू भाजून सांजुरा केला जातो वायलाच, ही गुळ घालून, आणि ही गरा भाजून सांजुरा साखर घालून, असा दोन प्रकारे असतो.
हां हां हां. आणि दोन्ही पण तेलच्या चवदारच लागतात, फक्त जिथं जास्त आपण कष्ट लावतो, जास्त एफर्ट्स घेतो ना, तर त्या गोष्टी खूप रुचकर होतात.
हं. हो. हं.
तशा पद्धतीने गव्हाचा मला वैयक्तिक खूप आवडते.
आवडतो भाजल्याला.
आता हा वाला पहिल्यांदाच ट्राय करते, म्हणजे आईने खूपदा केलेला आहे, पण इथं आपण पहिल्यांदाच गऱ्याच्या सांजुरीच्या तेलच्या बनवतोय.
हं. हं.
तर बघू आता, आपला सण पण आहे, म्हणजे आज उद्यापन पण आहे,
येळावस बी आहे, guruvar आहे, तर स्वामीजीचं बिन उद्यापन बी आहे.
उद्यापन पण आहे मार्गशीर्षातलं.
होय.
हे आता गरा भाजून घेतलाय.
एक वाटी का?
हा,
प्रमाण एक वाटीचं घेतलं आईनं, कारण ना जास्तीचं संपत नाही.
एक हो. सरत नाही एक.
मग ती म्हणते की तेव्हाच तेव्हा ताजं केलेलं बरं.
होय. आणि इथं खायला कुणी खातं आणि कुणी नाही खात असं.
माणसं कमी आहेत घरात.
हा. आता ही साखर
एक वाटीच ना,
1.5 वाटी,
म्हणजे एक वाटी गऱ्याला 1.5 वाटी साखर.
1.5 वाटी, हो.
त्याला घेतलंय आता त्याच्यामध्ये.
हा. 1.5 वाटी. हो.
ज्या वाटीनं आपण गरा घेतलाय त्याच वाटीने प्रमाण चुकत नाही.
त्याच वाटीने घ्यायचं, म्हणजे प्रमाण समजतं बरोबर. लय गोड होत नाही, सपक होत नाही.
जास्त गोड आवडत असेल कुणाला तर मग वाढवू शकतात साखर.
होय होय, तसं बी चालतंय. आता ही कमी पाणी टाकून विरघळायची साखर, आणि पुन्हा साखर पूर्ण विरघळली हे गरा त्याच्यामध्ये भिजवायचा, वलवायचा सांजुरा असं म्हणते.
हां हां, भिजू घालायचं, त्याला वलवायचं म्हणायचं,
विलायती जरा उचलून टाकायची, म्हणजे जास्त.
म्हणजे छान सुगंधी होते.
8 दिवस तिलचीला काही जर झालं तर मला विचारा, इतक्या चविष्ट लागते त्या कडक कुग.
होय, आता बघू आपण आपल्या कशा होतात ते.
होय होय. जरा बारीक आहे,
मोठा पाहिजे कायला.
जरा मोठा असलं खूपच.
आता हे झालंय असं की यांना बघायला येताना बऱ्याच जणांनी गरा आणलाय आणि गरा खूप जास्त झालाय घरात. मग आई काय म्हणली की एकतर सण पण होईल, आपण असं पण पुरणपोळी वगैरे बनवणारच आहोत, तर पुरणपोळी बनवण्यापेक्षा मग हेच बनवू, कारण की गरा पण जास्तीचा आहे आणि थोडा वेगळा पण पदार्थ होईल.
आणि गऱ्याच्या तेलच्या.
आणि स्त्रीनी कधीच आजपर्यंत तेलची टेस्ट पण केलेली नाही.
होय, बघू की आता आज खातोय का नाही.
आता कसा करते बघूया.
होय.
हे मिक्स करून घ्यायचं ना,
हे काय पाणी एक जीव करायचा ह्याचा साखरेचा, विरघळायची मग त्याच्यात ती नाही उकळायचं गरज बी नाही याला.
म्हणजे साखर पूर्ण विरघळायला पाहिजे. म्हणजे ही गॅसवर ठेवून नाही का चालत, हातानेच हे करायचं,
होय होय. नाही तर काय काम जर असलं आपल्याला तर पाणी ओतून ठेवायचं, काम करायचं, झाकून ठेवायचं, इगरून बसती, मग पुन्हा वलवायचं.
झाकून ठेवायचं, आपोआप विरघळ.
गोड पाणी जास्त जर झालं तर वर वर वलवायचं, वर वर वतीत राहायचं, म्हणजे उरलेला उपयोगी येतो दुसऱ्या कशाच्या बी पाक असं.
वतत राहायचं.
आता काय करते की झाकून ठेवते, तेव्हा दुसरं काम होते, मग पुन्हा काय वलविताना पुन्हा दाखवी.
वलवायचं. हो हो.
हा
सांजुरा वलवायचा आपण थोडंसं पोस्टपोन केलंय, कारण की साखर विरघळायला वेळ लागणार आहे. आणि आईचं म्हणणं होतं की तोपर्यंत मग तू उद्यापनासाठी जे काही साहित्य लागतं ते घेऊन ये.
सामान घेऊन ये.
आणि वेलची पण योगायोगाने थोडीशीच आहे, ती पण मला आणायची आहे, प्लस बाकीचं साहित्य, तर ते मी घेऊन येते तोपर्यंत.
बरं,
मग नंतर आपण बघू कसा वलवायचा सांजुरा ते.
साखर एक
काय म्हणते तब्येत?
आहे ना, बरी आहे.
बरी आहे?
हा, रिकवर होतंय थोडं थोडं. हम्म.
त्रास होतोय?
आता ते अजून टाके नवीनच आहेत ना, त्यामुळे ते पूर्ण रिकवर व्हायला वेळ लागणारच. त्यामुळे सूज आहे आणखी, होईल कमी.
मला वाटते त्या गोळ्यांमध्ये काहीतरी हे आहे का की अचानक खूप खुश, अचानक खूपच काय त्रासात असल्यासारखं, अचानक कधी कधी उड्या पण मारायला सुरू असतात, कधी कधी एकदम बेडवर झोपून, असं कसं होतं ते?
गोळ्या खाल्ल्या की कसं त्या पेन किलर असतात, त्यामुळं कसं काहीच वाटत नाही त्यावेळेस.
तेवढंच बरं वाटतं ते, मग
मग ते सूज जरी असली तर पेन जाणवत नाही त्यावेळेस.
आणि त्याचा अंश संपला की मग परत आणि दुखायला सुरू.
मग परत हा तेच ना, त्यामुळे थोडंसं डोक्यात असल्यामुळे थोडंसं कधी कधी विचार येतो की बाबा त्याच्यात काही दुसरं उद्भवू नये एवढं भीती वाटते.
मग शेवट चूक तर आणि चूक तर नाही केली ना ऑपरेशन करून, असं पण कधी कधी वाटतं.
हा, खूप बऱ्याच वेळा वाटलं मला,
आणि मी काय सजेस्ट केलं होतं,
म्हणलं होतं पण कसं आहे, पण ते ठेवणं पण धोकादायक वाटत होतं डॉक्टरच्या सल्ल्यानं. पण कसं ते एकदा म्हणलं एकदा शंका मनातली निघते आणि ती गाठ तपासणं पण गरजेचं होतं.
डोकं दुखत होतं
डोकं दुखत होतं, झोपता येत नव्हतं, त्यामुळं.
आणि आणखी गाठीचे रिपोर्ट बाकी आहेत, तर ते पण आम्ही आल्यानंतर शेअर करू.
हा.
आता आपण साहित्य घेऊन येऊ. यांचं जे ऑपरेशन झालं त्यासाठी बऱ्याच जणींनी कमेंट केलेलं आहे की डेली नारळ पाणी वगैरे दिलं तर लवकर जखम पण हे होते म्हणून. सो आता घेऊन जाते. कितीला आहे ते? 10. आणि हे दादा
100. त्याच्या आत नाही व्हरायटी दाखवते.
आता थोडंसं म्हणजे वाणामध्ये काहीतरी द्यावं या हिशोबाने मग मी आली आता महाद्वारच्या इकडे, आणि इथं बरीच व्हरायटी असते, त्यामुळे त्याच्यामध्ये आता बघते मी काय काय मिळते ते.
उद्यापनासाठी ज्या मुलींना आपण बोलवणार आहोत तर त्यांच्यासाठी हे घ्यायचं आहे. पण वाण म्हणून संक्रांतीसाठी सुद्धा बरेच सारे ऑप्शन मार्केटमध्ये आलेले आहेत आणि अगदी रिझनेबल प्राईजमध्ये खूप काही आहे आणि कन्फ्यूज व्हायला होतं आहे की काय घ्यावं आणि काय नाही ते.
आला फुलवायचा म्हटलं तर नाही नाही होतंय की फुल त्यांचं आहे.
आजचा शेवटचा guruvar तर म्हटलं महालक्ष्मीच्या आवडीचं फूल ते म्हणजे कमळ, तर ते घेऊन जाऊ. त्यासाठी मी एवढ्या दूर आले खरं तर, कारण आमच्या तिकडच्या एरियामध्ये तितकी कमळं वगैरे अवेलेबल नाही आहेत. विकायला जरी असली तर रेग्युलरचीच फुलं तेवढी मिळतात. इकडे आल्यानंतर कमळ तर मिळणारच, देवीच्या दारात नाही मिळणार तर कुठे मिळणार. पण त्यासोबत वाणासाठी खूप सारे ऑप्शनसुद्धा महाद्वारला अवेलेबल असतात. सगळीच खरेदी करून जायचं ह्या हिशोबाने मग आता मी घेते फुलं.
देवीसाठी कमळ पण घेतलंय आणि हे फुलतंय खरं परत ऊन खूप आहे आणि जनरली मी ना त्या त्या गुरुवारच्या अगोदरच्या दिवशी खरेदी करते, पण ह्यावेळी खूप धावपळ झाली आहे याच दिवशी खरेदी. आणि आमच्याकडे सायंकाळी पूजा मांडतात. हे महालक्ष्मीचं पुस्तक आहे का गुरुवारचं? नाही.
आणि माझ्या पुढे धर्मसंकट हे होतं की मला पुस्तकं वाटायला हवी होती महालक्ष्मीच्या कथेची, पण ती मिळतच नव्हती. ऑलमोस्ट सगळीकडची संपलेली. आज मार्गशीर्ष महिन्याचा शेवटचा guruvar आणि देवीचं darshan न घेता जाणं शक्य तरी आहे का? तर देवीचा आशीर्वाद घेतला आणि खरंच आजच्या दिवशी, इतक्या पावन दिवशी देवीचं darshan झालं आणि देवीच्या समोरच अगदी इथे रांगोळीवाले एक दादा आहेत, तिथे मला महालक्ष्मी व्रताचं पुस्तक आहे ते मिळाले आणि मला जेवढ्या प्रत हव्या होत्या तेवढ्याही मिळाल्या. सो खरंच खूप आनंद झाला, कारण आपल्याला खूप तहान लागलेली असते बघा आणि पाणी जवळपास कुठेच दिसत नाही आणि अचानक दिसल्यास किती आनंद होतो ना, तसं झालेलं माझं. कारण मी खूप दुकानं फिरले आणि कालच तुम्ही यायचं होतं ना असंच सगळे म्हणत होते. त्या त्या दिवशी शक्यतो अवेलेबल होत नाही असं त्यांचं म्हणणं होतं. सगळी तिचीच कृपा म्हणायची आणि तिला करून घ्यायचं असेल ना ती सगळं करून घेते आणि आईच्या दारातून कोणी वापस रिकाम्या हाताने कसं जाईल बरं.
मिळाले पुस्तकं खूप शोधल्यानंतर, कारण मी खूप लांबपासून शोधत आले. होय, हे घ्या, बरं झालं मिळाले. मला तर वाटत होतं आता आज मिळणार की नाही. हा, सगळीकडे तसंच म्हणतात. असं की बघू काय मिळते ते आपल्याला इकडे गळ्यातले वगैरे. तिला आहेत दादा
100 रुपये, 100.
100. आणि ह्या ह्या कशा आहेत?
100 रुपये.
हे असे
ते 80 रुपये, ते 100.
ते वाले 100च का?
100 रुपये.
वरचंच आहे काय?
100चेच आहेत.
त्यात एक दोन आहेत बघा, ह्या एक दोन तीन पीस आहेत बघा.
कितीला ते?
हे 50 रुपयाला होतं तुम्हाला, तीनच आहेत.
हे बेल्ट कितीला आहे दादा?
10-10 रुपये, हे 30 रुपये एक आहे, 20 रुपये आणि
मुलींच्या यूजमध्ये येतील अशा पद्धतीच्या खूप साऱ्या गोष्टी इथं, म्हणजे व्हरायटी खूप अवेलेबल होती. दिसत असेल तुम्हाला बऱ्यापैकी हेअर बँड, रबर बँड, त्यानंतर क्रंचीज होत्या, त्यासोबत ब्रासलेट्स होते इविल आयचे वगैरे आणि पिन्स होत्या वेगवेगळ्या, त्यानंतर बो, खूप काही क्लचर आणि त्यातल्या डिझाईन्स पण अप्रतिम होत्या. त्यामुळे मला लिटरली कन्फ्यूज व्हायला लागले कोणतं घेऊ काय घेऊ. आणि ह्यांचं असं होतं की फिक्स म्हणजे काहीतरी त्यांना वापरात येईल असंच घे, त्या म्हणजे दिलेल्या वस्तू त्यांनी वापरल्या पाहिजे, नाही तर मग घेऊन काय अर्थच नाही, उगीच घे आणि ते ठेवून दे असं नको व्हायला. त्यामुळे मग मी विचार करत होते की छान क्यूट असं काहीतरी घेऊ त्यांच्यासाठी.
घेतलंय मी वाण वगैरे आणि जे काही खरेदी होती ते सगळी केली. आता फक्त फळं घ्यायची राहिली आहेत, तर फळं मी ऑन the way आता जात जात घेईन आणि त्यानंतर घरी गेल्यास दाखवते तुम्हाला की मी काय घेतलंय ते, म्हणजे मुलींना देण्यासाठी.
आमच्या मराठवाड्यातली प्रथा सांगते. महालक्ष्मी व्रताचं कहाणीचं पुस्तक आणि एक फळ दिलं जातं, सुवासिनी असतील तरी आणि मुली असतील तरीसुद्धा त्यांना, आणि हळदी कुंकू लावून मग पंचामृत देऊन पाया पडलं जातं त्यांच्या.
अंजीर आहेत की 50ला पावशेर.
तर आता फळं वगैरे पण घेतली आहेत.
त्यानंतर स्टेशनरीमधनं थोडीशी खरेदी होती, नोटबुक वगैरे, तर ती पण घेतली. आणि डोक्यात खूप वेगळे प्लॅन्स केलेले होते आजच्या दिवसाचे, पण यांच्या ऑपरेशनमुळे ते पॉसिबल होईल असं वाटत नाही, तरीही मी हे परचेस केलं.
आणि आता चला घरी.
रस्त्यामध्ये मोगऱ्याची फुलं दिसली, त्यांना विचारून मग मी काही फुलं तोडली, कारण पूजेसाठी लागणार होती मला. काही घेतलेली आहेत आपण विकत, पण ही वेगळीच वाटतात.
म्हटलं आराम करत असेल, पण तू काम केल्याशिवाय कुठे.
आई आल्यापासून घरातलं ताक हटत नाही, तूप हटत नाही, सगळ्या गोष्टी एकदम अप टू डेट असतात. आणि इकडे भाकरीचा तुकडा बाजूला दिसत असेल तर ती जवळ हाताशी ठेवते, कारण समोर दारात कुत्रा आलं की मग त्याला टाकता येते ह्या हिशोबाने.
आली आहे मी आता खरेदी करून.
आता बघते साखर इगरली का?
हा बरं झालं.
इगरली की. आता ह्याच्यात
तर मारवाड्याच्या असतात ना बायका राजस्थानी, तशी वाटायलीस तू बुरका.
होय का?
आणि लागल असं टाकायचं नाही ते, नाही तर ते गऱ्या जर त्यात टाकला ना तर एखाद्या वेळी जास्तीचं हा मग ते काही व्यवस्थित होत नाहीत, फुटतात वगैरे.
हा, फुगल तसं. पातळ झालं तर काय उपयोगाचा आहे? हा. होय. हा, हा.
मग विलाजा विलाजाने टाकायचं.
हो हो.
ओके, इथं बनवलंय बघा सांजूर. आता हा झाकून ठेवायचा नाही आणि फुगतोय परत.
हो. थोडं फुगतंय अजून, पाणी खपलं तर घालायचं.
आणि वेलची जरा वेळाने घालू.
हो.
पूजेचं पण साहित्य थोडंसं, आणि जसं वेलची वगैरे संपली होती ती पण आणली. आणि मुलींना द्यायला काय आणले ते दाखवते. आज पूजेसाठी आपल्याला फुलं लागणार आहेत. एक कमळाचं पण आणलंय मी, आता ते पाण्यात ठेवलंय. आणि हे बघा हे फुलं आणलेत. त्यासोबत या इथं ही आज पुस्तकं वाटायची असतात. श्री महालक्ष्मी महात्म्याचं हे जे पुस्तक आहे ना, तर याच्या 7, 11 अशा म्हणजे आपल्याला यथाशक्ती आपण म्हणजे देऊ शकतो. आज वाटायचे असतात मुलींना किंवा सुवासिनींना. तर मुलगी जन्मताच आहे वसते म्हणतात, त्यामुळे मग आपण मुलींना पण देऊ शकतो. तर मी एवढ्या प्रती आणल्या त्या. त्यासोबत अजून मुलींसाठी काही ना काही वाण वगैरे द्यायचं असतं, तर हे बेल्ट आणलेले आहेत जेणेकरून त्या वापरतील. आणि मण्याचे आहेत एकदम सुंदर आणि हेवी पण आहेत. त्यामुळे म्हटलं खूप सारी व्हरायटी खरं तर आली आहे मार्केटमध्ये, कन्फ्यूज होत होतं काय घेऊ आणि काय नाही. हे बेल्ट आणले. आपल्या आपल्या ऐपतीप्रमाणे आपण काहीही देऊ शकतो. अगदी म्हणजे तुम्हाला हवं तर नेल पेंट किंवा मेहंदीचा कोन काहीही. आणि पूजेसाठी आपल्याला विड्याची पानं पण लागणार आहेत. त्यानंतर फळं लागणार आहेत. आणि फळं देतात आमच्या मराठवाड्यात ना, म्हणजे ज्या दिवशी आपण मार्गशीर्ष महिन्याच्या शेवटच्या गुरुवारी उद्यापन करतो, तर त्या दिवशी ज्या मुली किंवा सुवासिनी आपण बोलवतो त्यांना एक पुस्तकाची प्रत हळदी कुंकू लावून आणि केळी किंवा कुठलंही फळ आपण देऊ शकतो. तर केळी पण आणली आहे. शिवाय या इथं दिसत असेल तुम्हाला, तर आता हे ॲपल बोर आलेले आहेत ना, ते आणले. सीझन आहे याचा. आणि कसं आहे माहिती का, सीझनेबल जी पण फळं असतात ना ती स्वस्त पण असतात आणि आपल्याला पचवायला शरीराला डायजेस्टिव्ह सिस्टीमला पण ते सोपं जातं. त्यानंतर पूजेसाठी काही फळं आणलेली आहेत.
आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे एकतर आपल्याला रिच्युअल्स पण फॉलो करायचे, प्लस त्यासोबत थोडंसं माझ्या वेणी <laughs> मी हे आणले, कारण ह्यांचं मला म्हणणं होतं की जे त्या मुली जे वापरतील ते आण, म्हणजे कुठलीही वस्तू असेल तर तरी ती वापरायला हवी. जसं रबर बँड असतात गळ्यातले, कानातले, असं मुलींसाठी खूप काही हे असतं ना, पण ती पण मी घेतली, त्यांची पण इच्छा पूर्ण केली. प्लस हे माझ्या इच्छेनुसार मी आणले की प्रत्येकीला एक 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 नोटबुक द्यायची म्हणून, कारण कुठेतरी आहे सगळीकडेच शिक्षणाचा प्रसार झालेला आहे, पण कुठेतरी मला माझ्या थ्रू एक इम्पॅक्ट हा पण पाडायचा आहे की शिक्षण किती जास्त महत्त्वाचं आहे. आणि आजकाल सोशल मीडियाकडे इकडे तिकडे जास्त कल आहे मुलींचा किंवा प्रत्येकाचाच, कारण आजकाल पॅरेंट्स मोबाईलवर आहेत, मुलं मोबाईलवरती आहेत आणि कुठेतरी तो जो प्रवाह आहे की हे खूप लवकर होतं किंवा असं, त्यापेक्षा शिक्षण किती जास्त महत्त्वाचं आहे. आणि शिक्षण जर आपण पूर्ण केलेलं असेल आणि त्याच्यामध्ये म्हणजे म्हणतो ना आपण आपल्या पायावर उभारण्याच्या पात्रतेचे झाल्यानंतर आपण परत हवं तर एक मनोरंजन म्हणून सोशल मीडिया यूज करणं हा वेगळा भाग झाला आणि त्यालाच वाहून घेणं हा वेगळा भाग झाला. आता हे असं सगळं आणलेलं आहे पूजेचं साहित्य प्लस वाणाचं साहित्य, आणि दोन्ही पण पर्पज व्हावेत ह्या हिशोबाने, म्हणजे नटायची गोष्ट पण आणि अभ्यासाची गोष्ट पण, कारण की मुलींना नटायला थटायला पण आवडतं, प्लस अभ्याससुद्धा तितकाच महत्त्वाचा आहे. आई मला सणावाराला म्हणायची ना, तिला बांगड्याला पैसे द्या, बांगड्या घ्यायच्यात वगैरे, तर आई आमची नेहमी म्हणायची सगळ्या पोरींना नवीन आता संक्रांतीला बांगड्या असतात, ह्याला असतात, आणि तुम्ही कधीच देत नाही पोरींसाठी पैसे. तर ते म्हणायचे की त्यापेक्षा जास्त महत्त्वाचं त्यांनी त्यांच्या पायावरती उभं राहणं आहे, अभ्यास करणं आहे, ह्या गोष्टी परत त्या कधीही आयुष्यात करू शकतात. आणि आता जग कुठे गेलंय आणि तू काय विचार करतेस असं आईला म्हणायचे. माझ्या समोरचा किस्सा आणि आत्ता पण माझ्या लक्षात आहे. म्हणजे थोडक्यात काय तर ह्या गोष्टी इतक्या महत्त्वाच्या नाहीत. आणि मला त्यामुळे ना लग्न झाल्यानंतर सुद्धा इव्हन आत्ता आत्तापर्यंत पण हातात बांगडी घालायची सवयच नव्हती. म्हणजे साडी नेसली तर एका दुसरी बांगडी असं घालायचे मी, पण आता थोडंसं घालते की म्हणजे आता सवय झाली आहे. पण लग्नाच्या आधी तर मला सवयच नव्हती. आईला विचारा हवं तर आई काय म्हणायचे पप्पा?
त्यांना आवडत नव्हतं.
आहे की नाही, काय म्हणायचे?
ते म्हणायचे कुठं चैन घ्यान, बांगड्या घ्यान, काय घ्या, पिना घ्यान, त्याच्यापेक्षा अक्षर दोन वाढली तर तिचा फायदा होऊन जाईल, पुढे तिच्या पायावर उभा राहील.
अभ्यास. हो, तिच्या शिक्षणासाठी खर्च करू, असल्या गोष्टीत खर्च करण्यापेक्षा.
हो हा, असं म्हणायचं.
आणि मला चैन घालायची अजून तरी सवय आहे का पायातले?
अजून सुद्धा म्हाताऱ्या बायांनी आहे का पायात चैन, वय किती कवळं. मला वाटतं की किती काय एवढ्याशा कवळ्या वयातच तिनं सोडलं ती.
आता सगळं हे व्यवस्थित हे करते मी, आणि हे ऑर्गनायझर म्हणूनच मी बाजूला ठेवलं की त्या मुलालाच गोंधळ उडायला नको आपला. आणि आता हे पूजेचं सगळं मी व्यवस्थित मांडून घेते आणि चेंज करणार आहे मी, दुसऱ्या वेअर करते, कारण खूप जास्त दगदग झाली. आणि आमच्याकडे ना पूजा कधी मांडतात ते आईला विचारा, कधीच सकाळी पूजा करत नाहीत आमच्यात guruvarची, सायंकाळी असते पूजा.
नाही, संध्याकाळीच असते आपली पूजा.
आणि बऱ्याच हां, आणि मग रात्री पूजा करून नैवेद्य अर्पण करून मग जेवायचं, असं रिवाज आहे.
कुण्या गावाची कशी पद्धत, की नाही लावायची तशी पद्धत. मग सोडायचा.
आणि इकडे मी पाहिलं तर सकाळीच सगळेजण फाटे वगैरे तोडतात आणि आमच्याकडे सूर्य अस्त होण्याच्या अगोदरच म्हणजे 4-5 वाजता आपण फाटे तोडून ठेवू शकतो, पण पूजा ॲक्च्युली 5च्या 6च्या पुढूनच मांडली जाते, सायंकाळीच होते.
हो.
तर आता मला ते पण करायचं, तर चेंज करते मी. खूप असं हे झाल्यासारखं झालं, आधी तोंडावर पाणी मारते, फ्रेश होते, चेंज करते आणि मग भेटू.